तू दूर जाताना सांजपाखरंही थांबली. तू दूर जाताना सांजपाखरंही थांबली, तुझ्या पावलांची चाहूल शोधत राहिली. वाऱ्यानेही विचारलं कुठे गेलीस? वाऱ्यानेही विचारलं कुठे गेलीस तू? मी फक्त हसलो पण शब्द हरवले होते. मी फक्त हसलो आणि शब्द हरवले होते. तू दूर जाताना शब्द कोरडे पडले. तू दूर जाताना शब्दही कोरडे पडले. सख्या तुझ्याविना हे भावही हरवले. सख्या तुझ्याविना हे भावही हरवले. तू नसताना जणू मीच हरवले. तू नसताना जणू मीच हरवले. स्वतः हरवून तुला शोधत राहिले. मी स्वतः हरवून मी तुलाच शोधत राहिले. तू दूर जाताना आभाळ रुसलं. पावसाच्या थेंबांनी मन गहिवरलं. पावसाच्या थेंबांनी मन गहिवरलं. ते झरझर वाहणारं क्षण आता डोळ्यातलं अडकलं. ते झरझर वाहणारे क्षण आता डोळ्यातच अडकलं. आणि तू दूर जाताना आभाळ मात्र रुसलं. तू दूर गेलीस पण मन तिथंच अडकलं. तू दूर गेलीस मन तिथेच अडकलं. तुझ्या नावाच्या स्पंदनातच जखडलं. आणि तुझ्या नावाच्या स्पंदनातच जखडलं. पुन्हा भेटशील का कधी त्या वळणावर? सांग बरं, पुन्हा भेटशील का कधी त्या वळणावर? का फक्त आठवणीत राहशील सावरून स्वतः? का फक्त आठवणीत राहशील सावरून स्वतः? तू दूर जाताना काळजाचं तारू वादळात हरवत गेलं. तू दूर जाताना काळजाचं तारू वादळात हरवत गेलं. माझं मन अजूनही तिथंच आहे. हे माझं मन अजूनही तिथंच आहे, जिथं तुझ्या सावल्या उभ्या राहिल्यात. जिथे तुझ्या सावल्या उभ्या राहिलेल्या आहेत. तू दूर जाताना चंद्रही धूसर झाला. तू दूर जाताना चंद्रही धूसर झाला. तुझ्या आठवणींनी आसमंत झाकोळला. तुझ्या आठवणींनी आसमंत झाकोळला. पावलाखालची वाटही रुसली. पावलाखालची माझी वाटही रुसली. तुझ्या सहवासाची ओढ उरली. आणि तुझ्या फक्त सहवासाची ओढ उरली.